तर आता आपण जातोय आम्ही बैल जोडी आणायला. आमच्या ट्रॅक्टरचा झाला प्रॉब्लेम, नेमका आता चाललोय बैल आणायला. बैलजोडी नशीब हा निखिल आमचा संदेश.
अरे आम्ही जात आहोत आता वाळेवाडीमध्ये.
गेलो काय
ही रमाकांताची ढोरा ना रे.
काय हो?
का हो खय
बैल जाणार वाटा
नाही ना, बैल जाणार या ना पाय वाट ही वाट आता मोठा ट्रॅक्टर आहे एवढं लावलं तर चुकीचा हो.
हा हा
ही वाईट खायची
यांना वर चढलास काय घेतच ना त्याला.
हा आहे ना जात
ही खयसून ती मस्त रस्ते
ते काजीच्या कुंडात नाव आहे रे.
तुम्हाला काजीच्या कोंडात कलमा दिली
सगळी मेरा बिरा ठेवला होता काढून.
कृषी ना काय उपयोग नाही.
म्हटलं होय म्हटलं होतं म्हणून म्हटलं लेट झाला. तुमचं झाला काय?
काय माझे तीन वांदोली वर खंय बांधतोय वाय केलेली बांधतोय.
हा
धोंडी काका आहेत, त्यांच्याकडे बैल आणू गेला.
ते घालू काय दुसरे घालू काय? नाही ना,
एकदम येऊ नको तुझं.
हा बैल साधे सायटी लो
ये बाटी ये.
तो तू आता बांधतो तो
होय
उन्हाळा सोडलं ना आमचं तरी काय यायचो.
मुंजार की झिंगा बिंगायची येते तेवढीच आहे.
ये चालेल. ह्याच्या का होतो का एका भाग
नाही माझ्या चांगलं उचल होता.
हा अजिबात काय त्रास करणार नाही.
अरे घेतो किती हो?
<laughs> चार
अरे एकच ना
नाही जोडी घेता बाई. मग मुंजाक बांधू नको रे.
हा
रशी लावून होईल ना
हा
तो पण पाडू नसता. पाडू की पाडी पाडी हा
गाडी आहे ती बांधा कधी सराय आता पाच सहा महिने वधीक झाली.
ती पाडी हा
हम्म
पाडो वाटता ना
पाडो वाटत.
चेहऱ्यान पण बहिणा पाडूच वाटता.
ती दोन गिर.
ही काय रशी सोडू ना
हा
हम्म गिर क्रॉस हा.
नाही गिरच होती पुरी दोन.
हो
तांबडी असली पण गिरच आहे. ये बघ ये बघ काय जोरात आहे बार बोरा होता.
मार मारतात हा.
सोडलं
हा चालतंय. नांगर काय ठेवला
नांगर तुका
ये
तो नाही लागायचो.
हा म्हणा ना तुझो. हो ते बैला आता नांगर पण मोडलो रे काय सांगायचं आता मग बांधत आहे.
आता नाही मग राहू दे, आपण फोटो
तो बांधता मग काहीतरी.
अरे भाई भरून ठेवलेलं होतं हे सावळ पडला वर
हा
आणि रुमणी मोडली.
मग राहू दे, असं नाही काय नाही.
राहू दे बांधतो.
मग असं नाही काय नाही.
कुठून मारता
काय रुमणी मोडली वर पडला. अरे चांगलं होतो.
चला येतो.
हा आता हा एक कोणतो तो जरा ठोकतो.
आता
<laughs> कोणाचा काय तो कोणाचा का.
आता कर बहिणा व्हिडिओ.
चल
कपडे लाव, कपडे लाव.
ए हे घ्या, ये बैल नेऊची स्टोरी सांग रे.
ते कपडे सर सर्वांना चालू चल. तयार होता.
हा ए ये बैल नेऊची स्टोरी सांग.
हा
ट्रॅक्टर का आला? ट्रॅक्टर
ट्रॅक्टरचा थोडा आमचा प्रॉब्लेम झाला.
ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम झालो.
शेवटी शेवटी कामाला आपले बैल झाले.
शेवटी कामाला बैल शिले. बघितलात काय आधुनिक पद्धतीने
त्याने काहीच्या कुंडात गेलेलं काय?
त्याच्या नाही गेलंय.
बैल आमचे सोडलेले होते ते.
तुझ्या बहिणीला बाहेर पाहिजे.
काही एक नाही. चल तू बैल हे आमच्याच बैल आवडा असता हे.
चल तो पुढचो ह्याच्या वांगडा बांधलेलो बकासूर वांगडा.
तो काय त्यांचो बैल नाही हा.
हा
आणले नाही स्वतःचो.
हा
खयचो होतो? पावसातलो काय?
मारू मत ना,
पावसातलो.
मारू मत ना.
मस्त बैल हा.
हा
ह्याच्यापेक्षा तू तुका सांगतो वाडीत आणले ना ह्याच्यापेक्षा
हा चांगलं. हा
ह्याच्यापेक्षा बहीण अंगात शिंगात लय वाईट आहे. पुरी शिंगा खाली आहे त्याची.
आम्ही दोघा तिघा असला का बहिणीला काय धमकी करू सांगता येत नाही.
अरे ह्याच्या आधी निघलो आणि मी ना
अरे गंग्या,
औ औ औ औ औ औ औ काय रे,
हा अंड्याच्या म्हणतो निघलो, अंड्याचं करता काय?
काय म्हणतो?
काल उमराड्यातलो बैल आणल्यान, आज यो बॉडी नव्हत रे.
मस्त बैल ह्यो पण मस्त बैल हा.
ते जतान त्यांनी चांगले वैद्य असणार ते स्वतः.
अरे
खाली खाली.
खाली खाली
चल. हा तू स्वतःच चाललो हा, स्वतःच चाललो.
हम्म? अरे तो पण बघ, तू फक्त पार्टनर आहे रे.
हा हा
एवढं आणता ना मी ना पुढे नव्हतं पाठी सरसरावून फक्त धकाडा धकाड असतो कासरं फिरवायचं फक्त.
औ औ औ औ औ औ
उडव उडव.
माझ्या वाट्यानं जरा पुढे कशाला असं बा यायचा व तुझा तुझाच ना रे यायचा.
अरे हो माझं कुत्र खयसून इलो नि काय? ए अरे पण हे इलो खयसून?
काय बहीण यार आता कोणतं म्हैस नको तुला अंगावर
ए थांब ए थांब
मार राहणे मार. औ औ औ
ना, उमराड असून तो पळालो ना रे.
अरे तो सोडला का पाया तो गंग्या बरोबर असते, पण रशी मोठी होती म्हणून जमा.
हा खा खा त्या मुसक्या घातलेला वाटता. हो रे, काय येसन बिसन काय रे? रे
मग
रे लोक खंयसून कुत्रो तोच म्हाका समजत ना.
ये लवकर हा.
मी येते नंतर येते. रे माका जो धरूचा काय रे निघले, माका धरूचा होता.
काम जरा धरून देतोय मेरेच्याकडे.
थांबे, धोंडो काय ए निघले धोंडो हा.
काला घळ पडलो.
तो
होय हो, तो मोठो धोंडो काढू. हो मग अगे घळ पडलो.
अरे आण दोन आण दोन.
हो घेतो इकडे.
पाऊस पण इलो रे. री री
यो यो यो
दाखव तुझ्या फटकी भरली ती.
तर बघा आमचा संदेश आपदा मित्राचा टी शर्ट घालून आलाय नांगरताना. ऐनवेळी काम आले आहे आपल्या बैलांची जोडी. शेवटी ट्रॅक्टरने घात केला. सो
ओ रे यो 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 ओ रे पाय रे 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 रे
गावातीलच एका काकांची बैलजोडी होती, सो ती घेऊन आलोय.
यो यो पावला रे यो यो जरा जुने आठवणी आठवले रे.
आमचा पण होता बैल, पण तो एक एकच असल्यामुळे यांचा एकच बैल हाणणार होतो, पण ते बोलले की दोन्ही जोडीच घेऊन जा. सो मग त्यामुळे जोडी घेऊन आलो आहे. मस्तपैकी चालत आहेत. खूप जुने बैल आहेत आणि प्रॉपर असे तयार झालेले आहेत, म्हणजे बॉडी वगैरे.
ओ रे यो यो
आणि संदेश बघा, संदेशला खूप आवड आहे या शेतीची वगैरे.
ओ रे यो यो होय पावले रे हल
तो असाच जात होता तर बैलजोडी बघून त्याला मोह आवरला नाही, त्यामुळे
हा बरोबर बोललं.
त्यामुळे तो आला आहे बैल जोत धरायला. पाऊस चालू आहे तरी पण.
होय पावले रे.